पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक तेरा. श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. आत्मरूप गणेशो केल्या स्मरण, सकळ विद्याचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचिने आठवे शब्दषष्ठी आंगवे, सारस्वत आगवे जीवेसिये. वक्रत्वा गोडपणे अमृताते पारुके म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरांसी. भावाचे अवतरण अवतरविती खून, हातासळे संपूर्ण तत्ववेध. श्री गुरूंचे पाय जर दे घेऊ सोने ठाय, तर एवढे भाग्य होय उन्मिखासी. ते नमस्कारुनी आता जो पितामहाचा पिता, लक्ष्मीचा भर्ता ऐसे म्हणे. श्री भगवान वाच. इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते, एतद्यो वेत्ति तं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदः. तरे पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणतो बोलिजे क्षेत्र येथे. क्षेत्रं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञो ज्ञानम एतज्ज्ञानं मतं मम. तरी शत्रू जो येथे तो मिची जाण निरुते, जो सर्व क्षेत्रांते सांगोपणी असे. क्षेत्रांनी क्षेत्रज्ञाते जाणे जे निरुते, ज्ञानेसे तया ते मानो आम्ही. तत्क्षेत्रं यत् यत्रच विधिकारी यतश्च यत् स च यो यत्प्रभावश्च तस्मासेन मे शृणु. तरी क्षेत्रेने नावे हे श्रीजेने भावे, म्हणे ते आगवे सांगू आता. हे क्षेत्र का म्हणजे कसे कै हे उपजे, कवन कवने वाढविजे विकारी यथ. हे औट हात मोटके की एवढे पा केतुके, बरडकी पिके कोणाचे हे, इत्यादी सर्व जे जे याचे भाव ते बोलिजती सावेव अवधान देई. पै याची स्थळा कारणे श्रुती सदा बोबाने, तर्कू येणे ठीक करणे तोंडाळू केला. सायता हेची बोली दर्शने शेवटा आली, ते म्हणजे नाही बुजविली अजून द्वंदे. शास्त्रेंचे सोयरिके विचारायचे येण्याची एके, याचने कवंके जगासी वादू. तोंडसी तोंडा न पडे बोला बोलीसी न घडे, या युक्ती बडबडे त्राय झाली. नेनो कोणाचे हे स्थळ परी कैसे अभिलाषाचे बळ, जे घरोघरी कपाळ पिटवीत असे. नास्तिका घ्यावया तोंड वेदांचे गाडे बंड, ते देखोनी पाखंड आनची वाजे.
म्हणते तुम्ही निर्मळ लटके हे वाग्जाळ ना म्हणसी तरी पोपाळ घातले आहे. पाखंडाचे कडे नागवी लुंचिती मुंडे नियोजिली वितंडे ताळासी येते. मृत्यूबळाचे ने माझे हे जाईल विना काजे ते देखून या व्याजे निघाले योगे. मृत्यूने आधा दिले ते निरंजन सेविले यमनियमाचे केले मेळाव पिरे. येण्याची क्षेत्राभिमाने राज्य त्याजिले ईशाने गुंती जाणून स्मशाने वासू केला. एसिया पैजा महेशा पाहुणे दाही दिशा लाज करू म्हणून कोळसा कामू केला. पैसा तो लोकनाथा वदने आले बाळार्था तरी तो सर्वथा जाणीची ना. ऋषिभिर्बहुधा गीतं छंदोभिर्विविधैः पथक ब्रह्मसूत्रपदचैव हेतुर्मद्भिर्विनिश्चितैः. एक म्हणते हे स्थळ जीवाचने समळ मरप्राण हे कुळ तयाचे थ तया प्राणाचे घरी अंगे रापती भाऊ चारे आणि मनोयसावरी कुळवाडी करू तयाती इंद्रिय बलयाची पेटे न म्हणे अंसी पहाटे विषय क्षेत्री आटे काडी भली. मग विधीची वाफ चुकवी आणि अन्याचे बीज वाफवी कुकर्माचा करवी राबू जरी तरी तयाची सारखे असंभड पाप पिके मग जन्मकोटी दुःखे भोगी जीवू. नात्री विधीचे वाफे सत्क्रिया बीज आरोपे तरी जन्मशतांची मापे सुखचे मविजे. तवानी म्हणती हे नव्हे हे जीवाचे न म्हणावे आमते पुसागवे क्षेत्राचे या. अहो जीव येथ उकिता वस्ती करू वाटे जाता आणि प्राणवा बलवता म्हणून जागे. अनादी हे प्रगती सांगे जे ते गाती क्षेत्र हे व्रती तियेची जाना. आणि येतेची आगवा आती घर मेळावा म्हणून ते वाहिवा घरी वाहे. वयाचे राहाटी जे का मुदल ये ये सृष्टी ती याच्याची पोटी झाले गुण रजोगुण पेरे ते तुले सत्व सोकारे मग एकले तमकरे सवंगनी. रुचनी महत्वाचे खळे मळी एके काळू गेने पोळे ते व्यक्ताची मिळे सांजभली. तवेकी मिंतिवंती या बोलीची या खंती म्हणे ती आज्ञाप्ती अर्वाचीना. हा होत परतत्वा आणतो के प्रगतीचा मातो हा क्षेत्रवतांतो गेची ऐका. शून्य से जे शालिये सुलीने तेची तुळिये निद्रा केली होती बळिये संकल्प येणे. तो अवसांत चेईला उगनी सदैव भला म्हणून ठेवा जोडला इच्छावशे. निरालंबीची वाडी होती त्रिभुवना एवढी हे तयाचे जोडे रूपाले. मग महाभूतांचे एक वाट सैरा विटाळूनी भाट भूतग्रामांचे आघाट चिरले चारे. यावरी आधी पांचभौतिकांची मांदे बांधली प्रभेदी पंचभौतिके. कर्माकर्माची गुंडे बांध घातले दोहीकडे नपुंसके बरडे राणी केली. तिथी रझारे लागे जन्ममृत्यूची सुरंगे सुहाविले लागे संकल्पेने. मग अहंकारासी एकलाधी करुणी जीवितावधी वाहविले बुद्धी चराचर.
या परी निराळे वाटी संकल्पाची डहाळे म्हणून तो मुळे प्रपंच या. या परी मत गुतके तेथ पडी गाईले आणिके म्हणते हा होय विवेके कैसे तुम्ही परतत्वाच्या गावे संकल्पसे देखावे तरी का पान म्हणावे प्रगती तयाची. परी असो हे नव्हे तुम्ही यान लगावे हातांचे आगवे सांगिजेल तरी आकाशी कवने केली मेघाची भरणे अंतरिक्ष तारांगणे धरी कवन गगनाचा तडावा कोणी विडला केंदवा पवन हिंडतो असावा हे कवनाचे मत. रोमा कवन पेरे सिंधू कवन भरे पर्जन्याच्या करे धारा कवन तहे क्षेत्रे हे स्वभावे हे वृत्ती कवनाची नव्हे हे वाहे तया फावे येरा तुटे. तवानिके एके क्षुभे म्हणितले निके तरी भोगीजे एके काळे केवी हे तरी याचा मारू देखता ते अनिवारू परी सोमती भरू अभिमानिया. हे जाणो मृत्यू रागीटा सिंहाडयाचा दरकुटा परी काय कीजे वांजटा पुरीजत असे. महाकल्पा परवती कौ घालून अवचिती सत्य लोक भद्र जाती अंगी वाजे. लोकपाळ नित्य नवे दिग्गजांचे मेळावे स्वर्गीचे आडवे रिगोणी मोडी. येर याचिने अंगवाते जन्ममूर्तीचे गर्ते निजी होणी भ्रमते जीव मृगे. निहाळीपा केवडा पसरला से चवडा जो कोरण्या माझे वडा आकारा गजू म्हणून काळाची सत्ता हाची बोलू निरुता ऐसे वाद पंडसुता क्षेत्राला गे. बोंडालिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक तेरा ओवी क्रमांक एक ते ओवी क्रमांक पासष्ट पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.